आज आपण पाहणार आहोत बटाटा साबुदाणा पापड. हे पापड साबुदाणा न भिजवता न शिजवता तयार होतात. आपण बघू शकतो पापड किती पातळ ट्रान्सपरंट तयार झाले आहेत. चवीला तर हे पापड खूपच भारी लागतात, एकदम हलके कुरकुरीत तयार होतात. हे पापड तळल्यानंतर दुप्पट तिप्पट फुलतात. बऱ्याचदा बटाट्याचे पापड तळताना लाल होतात, पण आज आपण यात साबुदाणा बटाट्याचं प्रमाण अगदी योग्य वापरले आहे. त्यामुळे हे पापड अजिबात तेलकट होत नाहीत, लाल होत नाहीत आणि मस्त पांढरा शुभ्र, हलके व खुसखुशीत तयार होतात. पापड बनवताना तेलाचा एक थेंबाचा पण वापर केलेला नाही, त्यामुळे हे पापड वर्षभरासाठी अगदी आरामशीर टिकतात. पुढे महाशिवरात्री येत आहे, त्यामुळे हे पापड तुम्ही आत्ताच करून ठेवू शकता. उपवासासाठी हे पापड फारच सोयीचे आहेत. कधी आपल्याला साबुदाणा भिजत घालायला विसर पडतो, अशा वेळी हे पापड पटकन तळता येतं. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी रसिका, रसूची रसोईमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर सर्वप्रथम आपण इथे बटाटा आणि साबुदाण्याचं प्रमाण पाहूया. आपण 1.25 किलो बटाटा घेतला आहे आणि त्यासाठी अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे. हे आपल्या रोजच्या स्वयंपाकात वापरले जाणारेच बटाटे आणि रेग्युलर साबुदाणे आहेत. संपूर्ण साहित्याची यादी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपण घेतलेले बटाटे कुकरमध्ये घालूया. 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया, कारण बटाट्यावर माती जास्त प्रमाणात लागलेली असते. बटाटा धुवून घेतला आहे. कुकरला झाकण लावूया आणि मध्यम आचेवर 6 शिट्ट्या येईपर्यंत बटाटे शिजवून घेऊया. तोवर आपण साबुदाणा भाजून घेऊया. गॅसवर खोल आणि जाड तळाची कढई ठेवली आहे. यामध्ये घेतलेला अर्धा किलो साबुदाणा घालूया आणि हे साबुदाणा मध्यम आचेवर साधारण 5 मिनिटं सतत हलवत भाजून घेऊया. साबुदाणा भाजत आपल्याला साधारण 5 मिनिटं झाली आहेत आणि साबुदाणा चांगला भाजला आहे, मात्र याचा रंग बदललेला नाही. अशाच प्रकारे साबुदाणा मस्त खमंग भाजून घ्यायचा आहे. भाजून झाल्यावर हे साबुदाणा एका ताटात काढून ठेवूया थंड होण्यासाठी. साबुदाणा आता पूर्णपणे गार झाला आहे. इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे. यामध्ये थोडा थोडा साबुदाणा घालून बारीक दळून घ्यायचा आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणात हे पापड बनवत असाल तर साबुदाणा गिरणीतून दळून घ्या. मी मात्र थोड्याच प्रमाणात बनवत असल्यामुळे घरीच मिक्सरमधून साबुदाणा दळून घेत आहे. साबुदाणा दळून झाल्यानंतर हे पीठ बारीक चाळणीमधून चाळून घ्यायचं आहे. साबुदाण्याचे कण राहिले तर पापड फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे हे पीठ 2 वेळेस चाळून घ्यायचं आहे. चाळणीवर जे वरचं कण राहतील ते पुन्हा मिक्सरमधून फिरून घ्यायचे. अशा पद्धतीने अगदी बारीक आणि मऊ असं साबुदाण्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे.
साबुदाण्याचं पीठ तयार आहे. बटाटा पण उकळले आहेत. बटाटा सोलून घेऊया. सगळ्या बटाट्याचे सालं याच पद्धतीने काढून घेऊया. आता हा बटाटा मॅश करून घेऊया. इथे बटाटा मॅश करण्यासाठी पुरणाची चाळण घेतली आहे आणि आपण पुरणाची डाळ कशी पाडतो ना त्याच पद्धतीने हा बटाटा मॅश करून घ्यायचा आहे. या चाळणमधून पाडून घ्यायचा आहे. या चाळणाच्या खाली एक खोल भांडं ठेवलं आहे. या पद्धतीने बटाटा मॅश केल्यामुळे बटाट्याचे छोटे छोटे तुकडे राहत नाही आणि बटाटा छान एकसारखा मऊ मॅश होतो. इथे आपण घेतलेला सगळा बटाटा मॅश करून घेतला आहे. बटाटा अगदी मऊ आणि एकसारखा मॅश झाला आहे. बटाट्याचा एकही तुकडा यामध्ये शिल्लक राहिलेला नाही. इथं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. यामध्ये 7 ते 8 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत आणि अर्धा चमचा जिरा घातला आहे. झाकण लावूया आणि हे जाडसर फिरून घेऊया. तुम्ही उपवासाला जिरा खात नसाल तर नाही घातलं तरी काही हरकत नाही. इथे परातीमध्ये साबुदाण्याचं पीठ घेतलं आहे. यामध्ये फिरवलेलं हिरवी मिरची आणि जिरा घालूया. तुम्ही याऐवजी चिली फ्लेक्स पण घालू शकता. यामध्ये चवीपुरतं सेंधा मीठ घालूया. इथे मी 2 चमचा सेंधा मीठ घातला आहे आणि मॅश केलेला बटाटा घालूया. हे परातीमध्ये घातलेलं सगळं साहित्य हाताने व्यवस्थित मळून घेऊया. हे पीठ हाताला चिटकत असेल तर हाताला थोडं पाणी लावून लावून पीठ छान मऊ होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला बटाटा आणि साबुदाणा पीठ एकत्र करून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर गरज वाटल्यास थोडंसं पाणी हाताला लावून परत पीठ मऊ होईपर्यंत मळून घेऊया. इथे आपण छान मऊ होईपर्यंत पीठ मळून घेतलं आहे आणि पहा छान असं मऊ झालं आहे. आता या पिठावर ओलं केलेलं कपडा झाकून ठेवूया. 10 मिनिट बाजूला ठेवूया. 10 मिनिटानंतर पाहतोय आपण यामध्ये साबुदाण्याचं पीठ घातल्यामुळे हे पीठ फुलतो आणि थोडं घट्ट होतो. त्यामुळे पुन्हा थोडासा पाण्याचा हात लावून पीठ मऊ होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. नंतर या पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने पहा छोटे छोटे गोळे मी तयार करून घेत आहे. तुम्हाला पापड कितपत मोठे किंवा छोटे बनवायचे त्यानुसार गोळे तयार करून घ्या. आपल्याला किती पापड बनवायचे तेवढे गोळे तयार करून राहिलेलं शिल्लक पीठ आपण झाकून ठेवून देऊया आणि या पिठाचे या पद्धतीने पापड लाटून घेऊया. इथे मी पोळपाटावर एक प्लास्टिकची शीट घेतली आहे. त्यावर हा गोळा ठेवला आणि त्यावरती आणखी एक प्लास्टिकची शीट ठेवली आहे आणि या पद्धतीने पातळ असं पापड मी लाटून घेतला आहे. इथे मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने पापड बनवून दाखवला आहे. आता दुसरी पद्धत पाहूया. यासाठी मी इथे पापडाची मशीन घेतली आहे. या मशीनवरही आधी प्लास्टिकची शीट ठेवायची आहे. त्याच्यावर हा असा गोळा ठेवायचा, त्याच्यावरती पुन्हा प्लास्टिकची शीट ठेवायची आहे आणि या पद्धतीने हे प्रेस करायचं आहे. पहा काही सेकंदातच छान असं पातळ गोल पापड तयार झाला आहे. हे पापड घरातच आपण एक दिवस फॅनखाली वाळवून घेणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत. तर इथे 2 दिवस आपण हे पापड वाळवून घेतले आहेत आणि छान पापड वाळले गेले आहेत. बघा पातळ असे ट्रान्सपरंट पापड तयार झाले आहेत. पाहू शकता पापडामधून माझे बोटं क्लिअर दिसत आहेत. एवढे छान पापड आपले तयार झाले आहेत. पापड तळून पाहूया.
इथे मी तेल तापत ठेवलं होतं, त्यामध्ये हा पापड टाकला आहे आणि पहा पापड दुप्पट तिप्पट फुलत आहे आणि पांढरा शुभ्र असं पापड तयार आहे. आणखी एक पापड तळून पाहूया. वाव, बघा अजिबात लाल पडला नाही. तळलेला पापड आणि न तळलेला पापड पाहू शकतो. पापड तुम्हाला मी तोडून दाखवते. पहा, हात लावल्या लावल्याच पापड लगेच तुटतो. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे असतात ना, तसेच झालेत. खूपच खुसखुशीत पापड आपले तयार झाले आहेत आणि हे पापड अजिबात तेलकट होत नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हे पूर्णपणे निशुल्क आहे.